धनगड म्हणजेच धनगर आहेत, त्यामुळे धनगर समाजाला भटके विमुक्त एन टी सी या प्रवर्गाऐवजी अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी या प्रवर्गातून आरक्षण द्या अशी मागणी मागच्या सहा दशकांपासून महाराष्ट्रातील धनगर बांधव करतायत आणि त्यासाठी धडपडतायत सुद्धा. तर या काळात केंद्रात आणि राज्यात अनेक सरकारं आली आणि गेली सुद्धा. याशिवाय अनेक आयोग स्थापन झाले आणि त्यांच्या शिफारशीही झाल्या, मात्र ही मागणी काही अद्यापही मान्य झालेली नाहीये. आणि आता पहिल्यांदाच थेट न्यायालयाने सुद्धा या प्रकरणी आपला निकाल देत धनगर समाजाची ही मागणी फेटाळून लावली आहे. तर बॉम्बे हायकोर्टाने शुक्रवारी मागच्या सात वर्षांपासून प्रलंबित असलेला धनगर आरक्षणाच्या खटल्याचा आता निकाल दिलाय. यात धनगर समाजाला दिलासा देण्यास न्यायालयाने सुद्धा स्पष्ट शब्दात नकार दिलाय. त्यामुळे आता सरकार नाही, कायदेमंडळही नाही आणि न्यायमंडळही नाही, मग धनगर समाजाची ही मागणी मान्य करणार कोण असा सवाल विचारला जातोय. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर धनगर आरक्षणाचा प्रश्न नेमका काय आहे आणि त्याची मागणी नेमकी काय आहे, याशिवाय हा लढा कसा उभा राहिलाय आणि केंद्र आणि राज्य सरकारकडून ही मागणी का मान्य होऊ शकलेली नाहीये हेच सोप्या शब्दात समजून घेऊयात. तर महाराष्ट्रात धनगर समाजाला भटके विमुक्त म्हणजेच एन टी सी या प्रवर्गातून तीन पूर्णांक पाच टक्के आरक्षण आहे. मात्र आम्हाला अनुसूचित जमाती अर्थात एस टी प्रवर्गात आरक्षण द्या ही या समाजाची प्रमुख मागणी आहे आणि त्यांच्या या मागणीला आधार आहे तो धनगर आणि धनगड या दोन शब्दांचा. अनुसूचित जमातीच्या यादीतील धनगड आणि धनगर हे दोन्ही शब्द आणि जमाती एकच आहेत. केवळ इंग्रजीमध्ये आर ऐवजी डी आणि हिंदीमध्ये ड ऐवजी र असे शब्द वापरण्यात आलेत. त्यामुळे आतापर्यंत या समाजाचा समावेश हा अनुसूचित जमातीमध्ये झाला नाही असा दावा करत ही चूक दुरुस्त करण्यात यावी अशी दुसरी मागणी या समाजाने केली आहे. धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते अण्णा डांगे यांच्या म्हणण्यानुसार धनगड म्हणजेच धनगर आहेत. तर भारताची घटना ही इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये लिहिण्यात आलेली आहे. मात्र भाषाशास्त्रानुसार जसं ताकारीचं ताकाडी, जाखरचं जाखड आणि गुरगावचं गुडगाव होतं, तसंच धनगरचं सुद्धा धनगड झालेले आहे. मात्र धनगर आणि धनगड या नावाच्या वेगवेगळ्या जमाती आहेत आणि घटनेच्या परिशिष्ट दोन मध्ये छत्तीस क्रमांकावरचा उल्लेख धनगड असा आहे आणि धनगर असा नाही असं म्हणत धनगर समाज आणि अण्णा डांगे यांचा हा दावा अनेक आदिवासी संघटना आणि विविध आयोगाने खोडून काढलाय आणि आता हाच दावा मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा खोडून काढलाय. तर धनगर समाजाला अनुसूचित जमातीतून आरक्षण देण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न झालेच नाहीत असं नाहीये. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये धनगर आणि बंजारा या दोन समाजांना अनुसूचित जमातीमध्ये सवलती मिळाव्यात यासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी संसदेत दोन वेळेस विधेयक आणले.
तर पहिल्या वेळी आदिवासी खासदारांच्या विरोधामुळे हे विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं. तर संयुक्त समितीने देशभरातील धनगड आणि धनगर समाजाचा अभ्यास करून आपला अहवाल तयार केला आणि या अहवालात धनगर आणि बंजारा समाज अनुसूचित जमातीसाठी असलेले निकष पूर्ण करत असल्याचं सुद्धा निरीक्षण नोंदवलं होतं. त्यानंतर पुन्हा म्हणजेच एकोणीसशे शहात्तर साली इंदिरा गांधींनी पुन्हा एक वेळेस हे विधेयक आणण्याची तयारी केली. मात्र त्यावेळेस पुन्हा एकदा आदिवासी खासदारांच्या विरोधामुळे हे विधेयक मागे घेण्यात आलं. तर महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे एकोणऐंशी अशा दोन्ही वेळेस केंद्र सरकारकडे शिफारस सुद्धा केलेली आहे. मात्र केंद्र सरकारने ही शिफारस परत पाठवली. त्यानंतरच्या काळात सातत्याने धनगर समाजाची आरक्षणासाठीची मागणीही होत राहिली आहे. तर एकोणीसशे त्र्याण्णव आणि चौऱ्याण्णव साली तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी धनगर समाजाचा समावेश इतर मागासवर्गीय समाजातून भटक्या विमुक्तमध्ये केला. सोबतच विमुक्त जाती म्हणजेच अ, मूळच्या भटक्या जमाती म्हणजेच ब, तर धनगर म्हणजेच क आणि वंजारी म्हणजेच ड अशी भटक्या विमुक्तांची वर्गवारी सुद्धा तयार केली. यानुसार विमुक्त जातींना तीन टक्के तर मूळच्या भटक्या जमातींना अडीच टक्के, याशिवाय धनगर समाजाला साडेतीन टक्के आणि वंजारी समाजाला दोन टक्के आरक्षण देण्यात आलं. तर या दरम्यानच्या काळात धनगर समाजाने आपली मागणी मात्र कायम ठेवली. त्यावर अनुसूचित जाती जमाती सुधारित आदेश दोन हजार दोन नुसार महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये ओरॉनची जमात म्हणून नमूद केलेल्या धांगड आणि धनगड ही नोंद बरोबर आहे असा दावा करण्यात आला. त्यानुसारच केंद्रीय आदिवासी विकास मंत्रालयाने महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या यादीत छत्तीस क्रमांकावर असलेली धांगड किंवा धनगड ही ओरांची उपजमात असून शेती हा त्यांचा व्यवसाय आहे, तर मेंढी आणि गुरांचं पालन हा महाराष्ट्रातील धनगर समाजाचा व्यवसाय आहे, त्यामुळेच त्यांचा समावेश भटक्या विमुक्त जमातीत केलाय असा सविस्तर फरक स्पष्ट करत ही प्रिंटिंग मिस्टेक नसल्याचं सांगितलं. दोन हजार चार साली लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांच्या प्रयत्नातून तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी न्यायमूर्ती बी मोतीलाल नायक यांच्या नेतृत्वात एक आयोग स्थापन केला. या आयोगाचे सदस्य म्हणून हरिभाऊ राठोड यांची सुद्धा नेमणूक करण्यात आली. मात्र निवडणुकीनंतर नायक यांनी राजीनामा दिला आणि हा आयोग बरखास्त झाला. त्यानंतर आलेल्या पंतप्रधान मनमोहन सिंह यांनी बालकृष्ण रेणके यांच्या अध्यक्षतेखाली दुसरा आयोग स्थापन केला. तर या आयोगाने अहवाल सादर केला, मात्र धनगर समाजाची नेमकी लोकसंख्या किती हा आकडा केंद्र सरकारकडे त्यावेळेस नव्हता आणि त्यानंतर दोन हजार अकरा सालच्या जनगणनेत लोकसंख्या किती याची आकडेवारी केंद्र सरकारला मिळाली, मात्र आरक्षणाचा प्रश्न तेव्हा सुद्धा काही सुटला नाही. तर धनगड आणि धनगरमधील फरकाचा अभ्यास करण्यासाठी आणि धनगरांचा समावेश अनुसूचित जमातीत करण्यासाठी दोन हजार पाच साली एक शिष्टमंडळ विधान परिषदेच्या सभापतींना भेटलं.
त्यानंतर राज्यातील धनगर समाज आणि मध्य प्रदेश, ओरिसा, झारखंड येथील धांगड किंवा धनगड यांच्यात काही साधर्म्य आहे का याची शास्त्रीय पाहणी करण्याचं काम पुण्यातील ट्रायबल रिसर्च इन्स्टिट्यूटला देण्यात आलं. तेव्हा या संस्थेने दोन हजार सहामध्ये आपला अहवाल सादर केला. यात धांगड किंवा धनगड जमातीच्या प्रथा, परंपरा, देव देवस्थानं, चालीरीती, व्यवसाय आणि राज्यातील धनगर समाज यांचा कसलाच संबंध नाही, त्यामुळे धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करता येणार नाही असं निरीक्षण नोंदवलं. त्यानंतर पुन्हा दोन हजार सोळा सतरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच मुद्द्यावर अभ्यास करण्यासाठी पुन्हा एक वेळेस Tata Institute of Social Sciences या संस्थेला काम दिलं. सप्टेंबर दोन हजार सतरामध्ये या संस्थेचा अहवाल सरकारला सादर करण्यात आला. मात्र या रिपोर्टमध्ये सुद्धा धनगर आणि धनगड या दोन्ही भिन्न जाती आहेत, त्यामुळे धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करता येणार नसल्याचं स्पष्ट सांगण्यात आलं. अखेरीस या सगळ्याला वैतागून महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधिनी मंचाने पुरावे गोळा करून न्यायालयात याचिका दाखल केली. तर धनगर ही मूळची मेंढपाळ जमात असून ती द्रविडियन आहे आणि तमिळनाडू हे त्यांचं उगमस्थान असून उत्तरेला छत्तीसगड तर पूर्वेला बंगालातील ढाकापर्यंत त्यांनी स्थलांतर केले, त्यामुळे त्यांना ओरॉन म्हणजेच उडान अशी ओळख मिळाल्याचा दावा करण्यात आला. आणि आता याच याचिकेचा निकाल लागला असून यातही धनगड आणि धनगर हे दोन्ही समाज वेगवेगळे आहेत असं सांगण्यात आले. आता जाता जाता एका प्रश्नाचं उत्तर आपण पाहूयात, तो म्हणजे की धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याची प्रक्रिया इतकी अवघड का आहे ते. तर पहिला मुद्दा असा आहे की आदिवासी जमातीमध्ये एखाद्या जातीचा समावेश करण्याचा अधिकार हा राज्याला नाहीये, तर एखाद्या जातीचा किंवा जमातीचा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या सूचीत समावेश करण्याची प्रक्रिया ही अतिशय काटेकोरपणे तयार करण्यात आली आहे. तर या संबंधीचे अधिकार सगळेच हे राज्यघटनेच्या कलम तीनशे बेचाळीस एक नुसार फक्त संसदेला आहेत आणि राज्य सरकारला केवळ शिफारस करता येते. मात्र ही शिफारस करण्यापूर्वी संशोधन संस्थेने पाहणी करूनच त्याबाबतचा सविस्तर अभ्यास अहवालात द्यावा लागतो. या शिफारशीनंतर घटनेच्या कलम दोनशे चोवीस एक ख प्रमाणे स्थापन झालेल्या ट्रायबल ॲडवायझरी कमिटीची शिफारस लागते. यानंतर एखाद्या जातीचा किंवा जमातीचा ज्या सूचींमध्ये समावेश करायचा आहे त्यासाठी घटना दुरुस्तीचं विधेयक आणावं लागतं. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेत एका जरी टप्प्यावर धनगर ही जात आहे, जमात नाही असं स्पष्ट झालं तर धनगर जातीचा समावेश आदिवासींच्या अनुसूचीत कदापिही होणार नाही, हे सूर्यप्रकाशा इतकंच स्वच्छ आहे आणि त्यामुळेच उच्च न्यायालयानेही आपल्या निकालात हेच सांगितले. तर मंडळीच यांसारख्याच विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.